आपल्यासोबत आहेत विधिमंडळाचे माजी सचिव अनंत कलसे सर. कलसे सर, लेट्सअपमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय दिलेला आहे त्याच्यावरनं विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. तर या निर्णय जो आहे त्याच्याबद्दल लोकांचं म्हणणं असं आहे की या निर्णयामध्ये देताना दोन्ही गट हे पात्र कसे ठरले किंवा त्यामागचं लॉजिक काय किंवा ते खरोखर तसे पात्र ठरू शकत होते का, अशा अनेकांना शंका किंवा उत्सुकता आहे. तर त्याबद्दलचं तुमचं मत काय आहे सर?
यामध्ये बेसिकली म्हणजे माननीय अध्यक्षांनी त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने मे मध्ये डिसिजन दिल्यानंतर मूळ राजकीय पक्ष कुठला हे ठरवण्याचे आदेश दिले होते.
हो.
आणि मूळ राजकीय पक्षाच्या आधारे मग त्यांना कुणाला बहुमत आहे हे ठरवायचं होतं. तर यामध्ये माननीय अध्यक्षांनी प्रथम सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मूळ राजकीय पक्ष कोणता आहे हे ठरवलंय आणि त्याप्रमाणे त्यांनी इलेक्शन कमिशनने जे जजमेंट दिलं होतं आणि त्यामध्ये ट्रिपल टेस्ट होती, म्हणजे एक पार्टीची घटना, ऑर्गनायझेशन स्ट्रेंथ वगैरे किंवा पार्टीचे ध्येय धोरणं वगैरे, या ट्रिपल टेस्टच्या आधारे, कारण दोन्ही टेस्ट त्या दोन्ही गटांमध्ये सारख्या होत्या पहिल्या दोन, पण तिसऱ्या टेस्ट म्हणजे संसदीय पक्षामध्ये बहुमत कोणाचं आहे, या बेसिक आधारावर इलेक्शन कमिशनने शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह शिंदे साहेबांना दिलं होतं आणि तोच बेसिकली आधार घेऊन, फंडामेंटली आधार घेऊन माननीय अध्यक्षांनी मूळ शिवसेना पक्ष हा शिंदे साहेबांचा आहे असं घोषित केलं.
बरं. बरं.
आणि एकदा मूळ शिवसेना पक्ष जर विधिमंडळ पक्षामध्ये जे बहुमत आहे किंवा संसदीय पक्षामध्ये जे बहुमत आहे त्या आधारे घोषित झाल्यानंतर मग त्यांचा जो व्हीप आहे, आपले गोगावले, भरत गोगावले यांचाच व्हीप चालणार किंवा यांचा व्हीप लागू होईल हे त्यांनी जाहीर केलं आणि तो व्हीप व्हॅलिड आहे असं घोषित केलं.
हो हो. हो.
कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं की गोगावलेंचा व्हीप जो सुनील प्रभूंचा जो व्हीप होता त्यावेळेचा आणि गोगावलेंचा व्हीप होता शिंदे गटाचा, तो शिंदे गटाचा व्हीप ठरवताना माननीय अध्यक्षांनी पुरेसा कागदपत्र किंवा ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी कुठली हे वगैरे तपासलं नाही वगैरे असं सर्वोच्च न्यायालयाने बेसिकली म्हटलं होतं.
हो. हो.
तर त्याप्रमाणे मग अध्यक्षांनी मूळ राजकीय पक्ष संसदीय पक्षामध्ये बहुमताच्या आधारे ठरवून मग त्या पक्षाचा जो व्हीप आहे तो गोगावले याला मान्यता दिली आणि तो व्हीप आता सगळीकडे लागू होईल.
बरं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसं आहे की शिवसेनेची जी घटना आहे ती 2018चे जे बदल केलेले होते, म्हणजे पक्षप्रमुखाला जे अधिकार दिलेले होते व काढून टाकण्याचे वगैरे, पण ते बदल जे आहे ते इलेक्शन कमिशनकडे नोंद त्याची झाली नाही.
हो. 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 हो.
एनिहाऊ काय त्याच्यामध्ये गॅप आहे, कम्युनिकेशन गॅप कळत नाही. पण माननीय अध्यक्षांनी त्यामध्ये असा निष्कर्ष काढला की त्यांनी कमिशनकडून घटना मागवली शिवसेनेची आणि शिवसेनेची घटना मागवल्यानंतर त्यांना 1999ची जी घटना कमिशननी उपलब्ध करून दिली आणि 18मधले बदल का घटनेमध्ये शिवसेनेच्या होऊ शकले नाही, तर त्याला लिगल कायदेशीर स्वरूप का प्राप्त होऊ शकलं नाही, हे खरं म्हणजे आता त्या पक्षाने शोधायला पाहिजे कुठे कम्युनिकेशन गॅप झाला किंवा का होऊ शकलं नाही.
हम्म. हो. बरोबर. अच्छा, याच्यामधला जो मुद्दा आहे सर की मग जर शिंदे गट जर पात्र ठरला मग आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे गटाचे आमदार ते पण पात्र कसे काय ठरले?
हां, नाही, यामध्ये बेसिकली ह्या 6 पिटिशन्स होत्या आणि ज्या पिटिशन, काही पिटिशन काउंटर पिटिशन होत्या, काही शिंदे साहेबांच्या विरुद्ध होत्या, काही उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध होत्या.
हम्म. हो. हो.
आता यामध्ये जो गोगावलेचा व्हीप आहे त्यामध्ये अध्यक्षांनी असे निष्कर्ष काढले की गोगावलेंचा व्हीप जो सर्व केला होता उद्धव ठाकरेंच्या सदस्यांवरती, 15-16 सदस्य जे काही होते ते त्याची प्रोसिजरल फॉर्मॅलिटी योग्य प्रकारे फॉलो नव्हती केली.
हो. हो.
ते कुठल्या तरी वेगळ्याच ईमेलमधून पाठवले आणि त्यानंतर ते योग्य त्या मेलला गेले नाही, त्यांना प्राप्त झाले नाही.
बरं.
ह्या टेक्निकल आधारावर किंवा बेनिफिट ऑफ डाऊट असं देऊन तो त्यांना पात्र ठरवलं, म्हणजे त्यांना अपात्रतेचं त्यांना ठरवलं नाही आणि ते पात्रच राहिले, असं ते कारण त्याच्यात काहीतरी दिसतंय.
बरं. बरं. ते दिलेलं आहे. सर, हा जो निकाल आहे शिवसेनेबाबत आलेला, तर राष्ट्रवादीबाबत पण असंच काही होऊ शकतं? कारण
निश्चित निश्चित
अजित पवारांकडे पण विधिमंडळामध्ये बहुमत आहे.
विधिमंडळामध्ये अजित पवार साहेबांकडे बहुमत आहे, त्यामुळे हा निकाल कारण रॅशनलही तोच आहे.
बरं.
राष्ट्रवादी काय शिवसेना काय, दोघांनी एकच प्ली घेतलेली आहे किंवा बाजू घेतलेली आहे की अशी बाजू मांडली की आमचाच मूळ पक्ष आहे, आम्ही पक्षातून फुटलोच नाही.
हो. हो.
त्यामुळे निश्चितच हे लॉजिक जर लावलं किंवा हा प्रेसिडेंट जर ॲप्लिकेबल झाला तर अजित पवार साहेबांचा जो पक्ष आहे तोच मूळ पक्ष होऊ शकतो लेजिस्लेटिव्ह पार्टीमध्ये, कारण त्यांचं बहुमत आहे म्हणून, आणि संसदेच्या लेजिस्लेटिव्ह पार्टीमध्ये सुद्धा त्यांचं बहुमत आहे.
हम्म. हो. हो.
आपलं म्हणणं अगदी खरं आहे आणि आपण योग्य प्रश्न विचारला तो.
सर, याच्यामध्ये आणखीन आता जे उद्धव ठाकरे यांचा गट जो आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचं पुन्हा बोलत आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या जो आधीचा निकाल होता, जो मे मध्ये विधानसभा अध्यक्षांनी एक चौकट आखून दिलेली होती, त्या चौकटीमध्ये तुम्ही निकाल द्या असं म्हटलेलं होतं, तर ती चौकट अध्यक्षांनी ओलांडली. म्हणजे भरत गोगावले यांचा व्हीप लागू होत नाही असं सांगूनही त्यांनी तो लागू केला. निवडणूक आयोगानं जो निकाल दिलेला आहे की खरी शिवसेना कोणाची, त्याबाबत तुम्ही त्या निकालाचा परिणाम तुमच्यावर होऊ देऊ नका असं पण सांगितलेलं होतं. तरीही अध्यक्षांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असं तुम्हाला वाटतं?
दुर्लक्ष केलं नाही, त्यांनी वस्तुस्थितीचा आधार घेऊन तो निकाल दिलेला आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं होतं मूळ पक्ष कुठला आहे तुम्ही ठरवा आणि त्यासाठी तुम्ही इतर मुद्द्यांचा, कमिशनच्या निकालाचा आधार घेऊच नका असं कुठे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं नव्हतं, पण तुम्ही इतरही पुराव्यांचा अभ्यास करा असंही सांगितलं.
बर,
आता यामध्ये असं दिसतंय की अध्यक्षांनी सगळ्या बाजूचा विचार करून, कमिशनच्या निर्णयाचा आणि इतर पुराव्यांचा विचार करून शिंदे साहेबांच्या पक्षाला मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे.
असंही सांग.
असं त्यामध्ये असं दुर्लक्ष केलं असं म्हणता येणार नाही, पण एनी how त्याचं स्क्रुटिनी जी आहे, ज्युडिशियल स्क्रुटिनी, ती सर्वोच्च न्यायालयात निश्चित होईल.
अच्छा, बरं, हो, निश्चित होईल. सर, याच्यामध्ये आणखीन एक, आता हा जो पक्षांतर बंदीचा जो कायदा आहे, म्हणजे पहिल्यांदा हा 2/3ची अंमलबजावणी किंवा त्याचा अंमल सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा असा कोणता तरी पक्ष फुटलेला आहे किंवा तो त्याच्यामध्ये असा वाद निर्माण झालेला आहे. तर आता यापुढे पक्षांतर बंदी कायदा खरोखरीच कागदावरतीच अस्तित्वात राहील का, राहील आणि नंतर प्रत्यक्षामध्ये मात्र वेगळेच राजकारण असेल, हा प्रेसिडेन्स या निकालानंतर किंवा घटनेनंतर तुम्हाला दिसतोय?
नाही, आपण खूप चांगला मूलभूत प्रश्न विचारला. आता मुळात पक्षांतर बंदी कायदा राहिला कुठे हा मोठा प्रश्न पडतो.
हो,
कारण कुठेही पक्षांतर बंदी कायद्यामध्ये विधिमंडळ पक्षामध्ये ज्याला बहुमत आहे आणि ते त्यांचा आता क्लेम मूळ पक्षावर होऊ लागलेला आहे, हे एक नवीनच कन्सेप्ट या पक्षांतर बंदी कायद्यामध्ये आता या अनुषंगाने तरी आपल्याला बघायला मिळतो.
ओके, हो, हा,
आता मुळात या कायद्याचा उद्देश यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कमिटीच्या आधारे जो कायदा केला गेला त्यामध्ये पक्ष सोडून जाणं, त्याला आळा बसावा आणि ते त्यांना परत आमदारकी मिळू नये, त्यांचं आमदारकी जावी, हा उद्देश होता.
ओके,
पण आता याच्यामध्ये असं ते प्ली त्याच्यामध्ये दिसतोय की विधिमंडळ पक्षामध्ये ज्याला बहुमत आहे किंवा ज्याच्याकडे जास्त सदस्य आहे तर ते पक्षांवर दाबा करतात आणि आमचाच मूळ पक्ष आहे असं ते प्ली त्यांनी अशी अशी बाजू घेतात, अशी बाजू मांडतात आणि त्याला आता या जजमेंटच्या आधारे माननीय अध्यक्षांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे.
अच्छा, हो,
हा एक मोठा प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये सुटायला हवा, तर याचे इंटरप्रिटेशन या पक्षांतरबंदी कायद्याचं या अनुषंगाने निश्चित होणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
अच्छा. सर, याच्यामध्ये एक म्हणजे एक लायटर नोटमध्ये पक्ष सोडून जाण्याऐवजी पक्ष चोरून न्यावा असे टर्म वापरता येईल का?
<laughs> जास्त बहुमत आहे पक्षामध्ये, त्या ज्या नेत्याचं बहुमत आहे त्यांनी आता सरळ, मी म्हणूनच एक उदाहरण देतो आपलं, अगदी आपण योग्य प्रश्न विचारला.
बरं,
एका घरामध्ये 3-4 भाऊ आहे समजा, आणि या 4 भावापैकी 3 भाऊ यांना घर सोडून जायचंय, पहा सोडून जायचंय, पण ते घर सोडून जातात आणि ते दुसरीकडे कुठेही राहायला जात नाही, पण ते घर माझंच आहे, मूळ माझंच आहे असं क्लेम करतात आणि जो एक भाऊ राहतो उरतो त्याला ते घर सोडून जाण्यास भाग पडतात.
हो हो हो,
हा उद्देश मुळात या पक्षांतरबंदी कायद्याचा नव्हता. पण एनिवे आता कसं आहे, त्याचं इंटरप्रिटेशन कुठेतरी व्हायला पाहिजे.
बरं, बरं.
आणि इंटरप्रिटेशन संविधानातल्या तरतुदीचं हे सर्वोच्च न्यायालयच करतं.
हो.
तर आता हे प्रकरण जेव्हा सर्वोच्च न्यायालयात जाईल यामध्ये निश्चितच याचा अर्थ लावला जाईल असं दिसतंय.
सर, याच्यामध्ये आणखीन एक आता उद्धव ठाकरे समजा आता समजा विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल आणि काल अध्यक्षांनी बोलताना असं म्हटले की शिवसेनेचा जो व्हीप आहे, म्हणजे भरत गोगावले त्याचे व्हीप आहेत, तर त्यांचा व्हीप देखील ठाकरे गटावरती लागू होईल. तर हे कितपत शक्य आहे आणि मग याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, हे शक्य आहे कारण हा पक्ष फुटलेलाच नाही.
बरं
मुळात या जजमेंटचा अर्थ आहे की शिवसेनेमध्ये फूट पडलेली नाही आणि शिवसेना ही एकच आहे.
बरं.
त्यामुळे बहुमतामध्ये जे शिंदे साहेबांचा जो व्हीप आहे तो सगळ्यांनाच लागू होईल.
हो,
जे जे शिवसेनेमध्ये आहे त्यांना लागू होईल. आता उद्धव ठाकरेला असं वाटलं त्यांच्या गटाला की ना आम्हाला व्हीप आम्हाला ॲप्लिकेबल नाही, तर त्यांनी फुटून बाहेर पडावं आणि काय त्याचं पुढे नवीन पक्ष स्थापन करावा, ते सगळं सोडून द्यावं, तरच त्यांना तो व्हीप ॲप्लिकेबल होणार नाही.
ओके.
पण आता या नवीन नियमाप्रमाणे हा व्हीप सगळ्यांनाच ॲप्लिकेबल होईल. जे जे शिवसेनेचे सदस्य आहे त्यांना ॲप्लिकेबल होईल तो.
म्हणजे म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार किंवा या जजमेंटनुसार आज म्हणजे कायदेशीर किंवा तांत्रिकदृष्ट्या एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघेही एकाच पक्षात आहेत?
निश्चित एकाच पक्षात आहे. म्हणूनच काल अध्यक्षांनी असं जाहीर केलं ना की बाबा हा व्हीप जो गोगावलेचा व्हीप आहे हा सगळ्यांनाच लागू होईल. जे जे शिवसेना पक्षाचे सदस्य आहे ते सगळ्यांनाच लागू होईल. त्यामुळे हा पक्ष फुटलेलाच नाहीये. फुटलेला नाही असा निष्कर्ष काढून मग कोणीच अपात्र नाही असाही निर्णय दिला गेला त्याच्यामध्ये.
ओ, अच्छा.
हाच निष्कर्ष आहे ना त्याच्यामध्ये.
म्हणजे
कारण शेवटी अपात्रता बंदीचा 10वी अनुसूची आहे, याच्यात दोनच ऑप्शन आहे, पात्र ठरवायचं किंवा अपात्र ठरवायचं. आता ज्या अर्थी अध्यक्षांनी कोणालाच पात्र ठरवलं नाही, सगळ्यांनाच पात्र ठरवलं, त्या अर्थी त्या शिवसेनेमध्ये फूट पडली आहे हे त्या जजमेंटमध्ये मान्य आहे असं दिसत नाही मला तरी.
हो, असं दिसत नाही. मग उद्धव ठाकरेंकडे जे मशाल चिन्ह आहे किंवा ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवतात, त्याचं पुढचं भवितव्य काय असू शकेल सर?
पुढचं भवितव्य असे साहेब, आता मशाल चिन्ह जे आहे ते जरा एका इलेक्शन पुरतं तात्पुरतं दिलं होतं आणि ते सगळी कोणातरी समाजवादी पक्षाचं चिन्ह पिन्ह होतं म्हणते युपीमध्ये, समता पक्षाचं, सॉरी समता पक्षाचं, तर त्या चिन्हावर आता ते क्लेम करणार आहे वगैरे असं वृत्तपत्रात तर न्यूज होत्या.
हो, हा, समता पक्षाचं होतं ते. हो हो हो
बघूया आता कमिशनकडे ते चिन्ह नवीन मागतील किंवा काय करतील वगैरे, ते पुढची डेव्हलपमेंट आहे. कारण पक्षावर जो दावाचा जो मॅटर आहे ते अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेच.
हो,
मागचं ते इलेक्शन कमिशनच्या निकालाच्या अगेन्स्ट यांनी जे अपील केलेलं आहे ते सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे.
ओके. हो हो,
तर पुढच्या डेव्हलपमेंटला बघता येईल किंवा त्यांना निश्चित नवीन चिन्ह मागावंच लागेल इलेक्शनसाठी.
बरोबर. सर, याचाच अर्थ दुसरा असा निघतो का की जो प्रेसिडेन्स पडलेला आहे आणि तुम्ही आधी म्हणालात की राष्ट्रवादीचा पण निकाल असाच येऊ शकतो, याचा अर्थ अजित पवारांचा व्हीप हा शरद पवारांना लोकसभेमध्ये जर त्यांच्या व्हीपने जर दिला तर शरद पवारांना तो व्हीप मानावा लागेल.
निश्चित निश्चित, ते फुटले नाही शरद पवारांनी किंवा त्यांच्या गटाने असं ते 15 सदस्य जे काही राहिले त्यांचे 14-15 वगैरे, त्यांनी जर म्हणजे राष्ट्रवादीमध्येच ते म्हणत असेल राष्ट्रवादीचेच आम्ही सदस्य आहोत, तर मग आता हे राष्ट्रवादीचा पक्षच दादाकडे जाईलच, निश्चित जाईल.
हो हो हो,
तर विधिमंडळ पक्षामध्ये त्याला बहुमत आहे, हा निर्णय खाली लागू होईल राष्ट्रवादी पक्षाला.
खाली लागू राष्ट्रवादी पक्षाला. तर याच्याकडे तुम्हाला असं वाटतं की जो पक्षांतरबंदी कायद्याचा एक प्रकारे त्याला आपण काय म्हणूया की कायदेशीर दृष्ट्या तो आता अक्षम ठरलेला आहे पक्षांतर रोखण्यासाठी, असं म्हणू शकतो का?
हो, हा रिडंडंट झालेला आहे पक्षांतरबंदी कायदा नवीन या संदर्भामध्ये हा थोडासा एक म्हणजे रिडंडंट म्हणण्यापेक्षा तो आता अस्तित्वातच नाही असं मी असं म्हणजे मला एक म्हणावंसं वाटतं.
हा,
तर याच्यात आता अमेंडमेंट केल्या पाहिजे या नवीन डेव्हलपमेंटप्रमाणे. नसेल तर हे सगळं स्ट्रिक्टली याच्यामध्ये अमेंडमेंट करून हा कसा इम्प्लिमेंट करावा हे पार्लमेंटने आता ठरवलं पाहिजे.
ओके,
तर या कायद्याचा उद्देश आणि इथे तरतुदी, मर्जर, स्प्लिट याला काहीच अर्थ राहिलेला नाही असं दिसतंय ना.
ठरवलं पाहिजे.
कारण ज्याचं बहुमत आहे तो म्हणतो माझाच पक्ष आहे.
ओके,
हे नवीनच कन्सेप्ट या पक्षांतरबंदी कायद्यात आता घातल्या गेलेले आहेत आणि याच्यामध्ये पुढे काय त्याची रिपरकशन होतील हे ठरवावं लागेल, पार्लमेंटला ठरवावं लागेल पुढे कसं काय करायचं याच्यामध्ये.
बरोबर. सर, बहुमत असल्यानंतर मूळ पक्ष आमलाच ही जी कन्सेप्ट किंवा ही जी कल्पना लढवली असेल त्याला थोड्या सोशल मीडियाच्या भाषेमध्ये 10 तोफांची सलामी असं म्हणता येऊ शकेल की ज्या पद्धतीनं की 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 फारच नाविन्यपूर्ण पद्धतीने त्यांनी सगळा.
<laughs> म्हणता येईल, म्हणता येईल. हो, नाविन्यपूर्ण पद्धतीने झालेलं आहे. हो, अगदी बरोबर.
अच्छा, बरोबर बरोबर. तर सर धन्यवाद तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल.